नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं.
मूर्तिजापूर परभणी इथं असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान शिल्पाची हेतुपुरस्सर तोडफोड करून विटंबना केली. याच घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करणाऱ्या भीमसैनिकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. याच गुन्ह्यात न्यायालयीन व पोलीस कोठडीत असलेल्या आंदोलनकर्ते सोमनाथ सूर्यवंशी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. याच घटनेचा निषेध करण्यासाठी आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी महाराष्ट्र बंदची हाक दलित संघटनांकडून देण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अमर रहे अमर रहे सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो, फडणवीस सरकारचा धिक्कार असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी वंचित बहुजन आघाडी नाशिक जिल्हा उपाध्यक्ष अरुण शेजवळ, भीमशेठ चंद्रमोरे, बौद्धाचार्य चौदास भालेराव, लीना खरे, माधुरी निकाळे, निशा बागुल, रेखा दिवे, अनिता मोटधरे, रामदास साळवे, भास्कर खरे, अशोक साळवे, दीपक भंडारी आदींसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
येथे वंचित बहुजन आघाडी तसेच भारतीय बौद्ध महासभा सभेच्या वतीने परभणी येथे जी संविधान विटंबना झाली आणि सोमनाथ सूर्यवंशी या आंदोलकाचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला, त्याच्या निषेधार्थ, पोलिसांच्या निषेधार्थ, या शासनाच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी नाशिक रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी भव्य निदर्शने आम्ही आज शांततेच्या मार्गाने करत आहोत. आम्ही संयम पाळत आहोत. असं समजू नये की हे लोक शांत आहेत. आमचा जर पुन्हा उद्रेक झाला आणि या सोमनाथ सूर्यवंशी या व्यक्तीस, या आंदोलकास, या भीमसैनिकास जर योग्य निर्णय मिळाला नाही तर यापुढील आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, अधिक निदर्शने करण्यात येईल. या महाराष्ट्र सरकारने याची दखल घ्यावी. आज या ठिकाणी आम्ही शांततेच्या मार्गाने आज त्यांचा अंत्यविधी होई होईल. त्या तिथे बाळासाहेब आंबेडकर गेलेले आहेत, त्यांच्या आदेशा पुढील आदेशाची वाट बघून आम्ही पुढील वाटचाल करणार.
या ठिकाणी आम्ही या शासनाचा जाहीर निषेध करतो. मी अरुण शेजवळ, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष, नाशिक.
जे आमचे सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी जे काम करत होतात त्यांना एल एल बी होते ते, त्यांची I D सांगते ते एल एल बी होते. ते साधारण असे कुठलेही असा मनुष्य नव्हता. तो साधारणपणे शांततेचं आंदोलन चाहत होता का जो संविधानाची विटंबना झाली त्या गोष्टीवर निषेध नोंदवत होता. पोलिसांनी त्या काळामध्ये त्याला अरेस्ट केले. अरेस्ट केल्यानंतर त्याची सखोल चौकशी न करता त्याला अमानुष मारहाण करून त्याचा मृत्यू घोषित केला. तोपर्यंत त्यांना माणुसकी जाणली नाही. आज ही जी गोष्ट घडली आहे ही अठराव्या शतकानंतर आम्हाला परत जाग आली आहे. काही अठराव्या शतकात असाच अमानुष मारहाण होत होत असायची. त्यात बाबासाहेब आले. बाबासाहेबांनी कलमानुसार सर्वांना सेम सारखं जगणं वागणं समता सगळं दिलं. त्याच्यानंतर हे कोण दरोडेखोर हे बाहेरचे गुंड भरती केलेत आणि आज हे जात भेद निर्माण करून आज माणसा माणसामध्ये भेद न करता माणसा माणसा भेद करून माणसा माणसाची मार मार खून खून हे सगळं या सरकारचा निषेध करते. आज या निषेध आहे, आज जातीवादी निषेध आहे. आता कुठे गेली यांची जातीयता, कुठे गेली यांची एकता? आज कोणी टीव्हीवर दिसत नाही. आज एका माणसाला माणूस मारतोय. ते जे रात्रीचे पोलीस होते ते ड्युटीवर होते, ते पोलीस होते ते ड्युटीवर होते. त्या पोलिसांची बाहेर काही चर्चा नाही का हेच पोलीस होते. रात्रीतून ते कुठे गायब झाले आणि ज्यांना तो आदेश दिला जो जिल्हाधिकारी असतो तो कुठे गायब झाला, ते का मीडिया समोर येत नाही आणि आमचं समाधान करत नाही. जोपर्यंत आमचं समाधान होत नाही, आमच्या माणसाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, त्या पोलिसांना निलंबनाची फाशीची शिक्षा होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही आज शांततामध्ये पार करतोय. आज त्यांची अंत्ययात्रा आहे, त्यानंतर हे आंदोलन शांततामध्ये पार पडणार नाही. आम्ही न्याय हक्कासाठी आम्ही संविधानाचा वापर करू, आम्ही सगळे रस्त्यावर उतरू.
आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा या पक्षाच्या वतीने व धार्मिक संस्थेच्या वतीने आम्ही सर्व महिला मंडळ आणि पुरुष हे आंदोलन करत आहोत. कारण शांततेचं आंदोलन करत आहोत. सूर्यवंशी नावाचा जो भीमसैनिक होता त्याला पोलीस कोठडीमध्ये मारण्यात आलेला आहे. या पोलिसांवर लवकरात लवकर निलंबाची कारवाई व्हावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. हे आम्ही शांततेत जे आंदोलन करत आहोत ते शांततेत राहू द्या, कारण पुढची कारवाई जर आम्हाला आदेश आला साहेबांचा तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू. मार्फत लवकरात लवकर यांची चौकशी करण्यात यावा आणि जे पोलिसांनी आंदोलकांवर जे आंदोलक होते भीमसैनिक त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांची सुटका करावा किंवा त्यांच्यावर गुन्हा नोंद नोंदवलेला असेल तो मागे घ्यावा, ही आम्ही शांततेत विनंती करत आहोत पोलिसांना.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.